नमस्कार मंडळी, रात्रीचे वाजले होते दीड. झोप काय येत नव्हती. मग ठरवलं चला एक व्हिडिओ बनवूया आपण. मग काय टॉपिक शोधायला सुरुवात केली. मग अचानक आठवलं परवाच आपल्याकडे YouTube monetisation च्या प्रोसेसचा एक भाग आलाय, एक पार्ट आलाय. तर घरी आलेल्या या भागाला, या भागावरच चला बोललो आता व्हिडिओ बनवूया.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी Aavishkar more तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, हा व्हिडिओ एकदम विशेष आहे, कारण मी आता घरात शूट करतोय, पूर्ण थोडा थोडा आपला सेटअप बनवतोय. तर हा व्हिडिओ देखील आपला स्पॉन्सर केलाय तो म्हणजे शोरमोजने. आपला ऑफिशियल ब्रँड आहे, म्हणजे आपलं ब्रँड शोरमोज. त्याचे आता बघता बघता तीन आउटलेट झाले. ते म्हणजे पहिले पनवेलला होता, नवी मुंबईला, नंतर ठाण्याला हरिनिवास सर्कलच्या इकडे एक झाला. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये आपलं थर्ड आउटलेट, शोरमोजचं थर्ड आउटलेट झालं, ते म्हणजे ठाण्यात आपल्या सिडकोला. तुम्ही तिकडे देखील भेट देऊ शकता आणि तिकडे एकदम झकास असा एक नवीन आपण प्रोडक्ट आणलंय, ते म्हणजे सॉफ्टी. उन्हाळ्याच्या या सीझनमध्ये तुम्हाला सॉफ्टी खायला खूप आवडणार आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये सॉफ्टी, आणि ही सॉफ्टीची क्वालिटी, टेस्ट तुम्ही खाऊन बघा एकदा, तुम्हाला लगेच कळेल की भाई काय क्वालिटी आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ बनवण्याचं एक विशेष कारण, ते कारण म्हणजे सांगणार मी तुम्हाला. तर मंडळी, हा बघा आपला स्वतःचा सेटअप. तर हे आपलं बेडरूम आहे माझं. तर इथे मी असं काहीसं सेटअप केलेलं आहे. आता जो आपण छोटासा एक छोटासा एक व्हिडिओ बघितला, झलक, तो सिनेमॅटिक होता, तो आपण इकडे शूट केलेला आहे. इकडे मी आपला असं लॅपटॉप ठेवलेला आहे मस्त. इकडे ट्रायपॉड लावलेला आहे, आपलं चादर रजई बिजई अशीच पडले, रिंग लाईट. हा माझा स्वतःचा कपाट आहे, इथे माझं बाकीचं सामान आहे आणि बाकी सगळं असं आहे. अजून भरपूर काय काय करायचं बाकी यामध्ये, जसं की मी याच्या बॅक साईडला बेडचा थोडी एक R G B light, L E D light लावण्याचा माझा एक हे प्लॅन आहे. पण जेव्हा झिरोपासून चालू केलेलं आहे यूट्यूब जर्नी, तेव्हा मला असं काय वाटलं नव्हतं की आपण एवढा पुढे येऊ. आपण सुरुवात केली झिरो सबस्क्रायबरपासून, म्हणजे प्रत्येक यूट्यूबर जो असतो तो झिरो सबस्क्रायबरपासून सुरुवात करतो. असं मी देखील झिरो सबस्क्रायबरपासून सुरुवात केली. स्टार्टिंगला एन्जॉय करत गेलो यूट्यूबची जर्नी. तेव्हा काय एवढा काय असा मोटिव्ह नव्हता की आपल्याला पैसे कमवायचे किंवा फेमस व्हायचे, काहीच नाही. यूट्यूब जर्नी स्टार्ट केली, मित्राला घेतलं सोबत, माहितीच असेल कोण सिद्धू. त्याच्या आधी पण आपल्यासोबत एक मित्र होता, तो म्हणजे तृषांत. त्याने मला आपलं चॅनल बनवण्यात मदत केली. मी जेव्हा लॉकडाऊनला गावी होतो आणि त्याने आपलं चॅनल ओपन करून दिलं. त्यानंतर हळूहळू व्हिडिओ टाकत गेलो आपण. पहिल्यांदा आपण आपला एकच मोटिव्ह होता, तो म्हणजे आपण पहिल्यांदा सगळ्यात जास्त व्हिडिओ टाकला त्या म्हणजे ट्रेकिंगच्या, गडकिल्ल्यांच्या. त्या व्हिडिओ बनवण्याचा एकच हेतू होता की जी यंग जनरेशन आहे आत्ताची माझ्यासारखी, त्यांनी पण जरा त्यांना असं काय बोलतात ते एक होतं ना की इन्फ्लुएन्स छोटासा, म्हणजे एकदम थोडासा इन्फ्लुएन्स करायचा माझा एक प्रयत्न होता की माझ्यासारखी जी यंग जनरेशन आहे त्यांनी बाहेर पडावं, महाराजांचे गड किल्ले वगैरे ते फिरावेत. पहिल्यापासूनच वेळ होता असं ऍडव्हेंचरस करायचं, तर ते चालू झालं. त्यानंतर आता भरपूर दिवस झाले आपल्याला की आपण अजून एकही ट्रेक केलेला नाहीये. काहीतरी कारण असतात त्याच्या मागे पण एक बॅक स्टोरी असते. जसं आपली दुकानं वाढत गेली तसं आपल्या कामाची जबाबदारी देखील आपल्यावर पडत गेली. आणि आता लिटरली वाजलेत पावणे दोन वाजलेत आणि रात्रीचे पावणे दोन वाजता हा व्हिडिओ मी शूट करतोय. आपल्याकडे काहीतरी एक युट्यूबच्या मार्फत एक लेटर आलंय. गुगल ॲडसेन्सचा pin aala आपला आणि हा पिन आता आपण आपल्या ऑफिशियल अकाउंट जे Just travelous अकाउंट Aavishkar Moreचं, त्याच्यावर आपण हा व्हेरीफाय करणार आणि आपले आपले आपण आपले बँक डिटेल्स त्याला लिंक करणार आहे. ह्याच्या आतमध्येच तो पिन आहे, तर आपण पहिले ते करूयात आणि मग नंतर तुम्हाला पुढे सांगेल यानंतर आपलं काय काय होणार आहे. अजून आपल्या चॅनलवर खूप मजा येणार आहे आता.
कॅब गुगल ॲडसेन्सचा पिन आपला.
तर आता आपण पहिले यूट्यूब आपलं लॅपटॉपवर आपलं Google adsense पिनचा व्हेरीफाय करूया आणि पुढची प्रोसेस करूया. त्यानंतर आपण आपले जुने व्हिडिओज आहेत त्याचे रिव्ह्यूज घेऊया की आपण कशा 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 आपण व्हिडिओ बनवलेत त्याचा एक रिव्ह्यू, आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओवर जे जुने जुने कमेंट आहेत त्याच्यावर देखील आपण रिॲक्ट करणार आहे. तर चला आता हे आपण जरा ओपन करून घेऊया.
Fifteen minutes later.
हो गया भाई, हो गया हो गया हो गया. तर मंडळी, मॉनिटायझेशनची जी पिनची प्रोसेस होती गुगल ॲडसेन्सची ती कंप्लीट झाली आहे आणि आता आपण आपले जुने व्हिडिओज बघणार आहे आणि त्याच्यावरच्या ज्या जुने जुन्या जुन्या कमेंट होत्या त्या देखील आपण वाचणार आहे. ओल्डेस्ट व्हिडिओज, सगळ्यात पहिला व्लॉग, माय फर्स्ट व्लॉग. हा फक्त ट्रेलर होता जो आपण स्टार्टिंगला टाकलेला. याच्यावरच्या कमेंट बघूया. अरे काय, अरे क्या है भाई, coming soon. First vlog trailer Just travelers. बघा माझी सुरुवात कशी होती, कॅप्शन बघा, first vlog trailer Just travelers. आणि आपण याच्या खालच्या कमेंट बघूया. फोर सेवन्टी फाय व्ह्यूज गेले. Here is just a glimpse of our first vlog. Stay tuned for main vlog until fifteen April. Like, comment, share and subscribe for more videos. Fifteen April काय, कारण फिफ्टीन एप्रिलला माझा वाढदिवस होता. New journey taking best memories, character <laughs> Avi More, edited by Trushank Bilankar. तुम्हाला बोललेलो की जे मला यूट्यूबला यूट्यूब चालू करताना यूट्यूबचे पहिले दोन तीन पहिलेच्या ज्या स्टार्टिंगच्या ज्या व्हिडिओज होत्या त्या संपूर्ण माझा तृषांक एडिट करायचा आणि संपूर्ण माझा चॅनल देखील तोच एडिट सांभाळत होता. त्यानंतर मी स्वतः चालवायला घेतलं. आणि याच्या खालच्या कमेंट बघू, चार कमेंट आहेत. एक आहे विधी महाबळे, एक नंबर भावा. भावानंतर आहे ऋषिकेश शेलार, कडक. मेहक शिंदे, मेहक शिंदे शाळेत होता भाई. तीन कमेंट आहेत आणि ह्याच्या मी याला रिप्लाय केला काहीतरी. मेहक शिंदे thank you Badi. Second vlog बघूया. हा फर्स्ट व्लॉग आहे, हा फर्स्ट व्लॉग आहे, तो फक्त ट्रेलर होता, काहीच ॲडव्हर्टाईज झाली. थांबा जरा.
तर मंडळी आता आपण खूप म्हणजे मला एक्सायटेड होते, म्हणजे काय काय कमेंट असतील, कारण काय काय कमेंट मी वाचल्या पण नाहीत, त्या मला आता वाचायला भेटणार आहेत. बघूयात चला. ॲड आपली संपलेली इथे अशा प्रकारे. अरे दुसरी ॲड चालू झाली, थांबा ॲड होऊ द्या ना, तर याला कॉपीराईट लागायचा, बरोबर की नाही. तर उद्या सकाळी मला परत गावाला जायला निघायचं आणि मी तो उद्याच पण ब्लॉग करायचा, डेली ब्लॉग्स चालू करणार आहे. उद्या परत गावाला जायचं दादाच्या लग्नासाठी. झाली का रे? झाली झाली. डिकाथलॉनची ॲड आलेली आहे आपल्या चॅनलवर आणि हेच आपल्याला पे आउट येणार आहे अशा प्रकारे. चल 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 लवकर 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 लवकर. हां, तर हे सगळे मला रिप्लाय झालेले आहे इंस्टाग्रामवर, कडक ब्रो, नाईस ब्रो, अरे भावा ट्रेलर नाही आला अजून, sound exciting, I am damn excited, अरे वा एक नंबर वा, send me your link, main video तो बाकी आहे, कधी टाकणार आहेस, ओ व्लॉग वगैरे बनवतोय का. आणि हिच्या खाली कमेंट आहे आपला प्रशांत दादाची, आपलं इन्स्पिरेशन ज्या कारण आपण यूट्यूब स्टार्ट केलं, कडक ब्रो. तर विनीत बेलोसे नाईस व्हिडिओ ब्रो, कडक ना भाऊ, कडक ना भावा, भाई हार्ड ना, bloopers, last scene was rocking, last scene was rocking, काय होतं लास्ट सीन? अच्छा ये भाई, अरे अरे कुठे गेला? <laughs> हा ब्लूपर्स येतील आता I guess. Bloopers, yes yes bloopers. तारा रा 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 आमचा नगरसेवक. आणि मस्त सीन होता लास्ट. <laughs> त्यानंतर आपण हळूहळू चालू केल्या त्या म्हणजे या अशा सगळ्या व्हिडिओ. आता आपण सगळ्यात पॉप्युलर व्हिडिओ बघणार आहे आपल्या चॅनलवरची, ती म्हणजे ही आहे दहीहंडीचा आपला हा जो आपण सिरीज चालू केलेली एक वर्षापूर्वी, ती म्हणजे आपण कोणता नऊ थराचा प्रयत्न करणार सहयोग गोविंदा पथक. तेव्हा अविनाश दादा, आपला अविनाश दादाचं मी थोडंसं इंटरव्ह्यू घेतलेला, त्यानंतर माझ्या अंगात जो कॉन्फिडन्स आला ना, मा कसम एक नंबर कॉन्फिडन्स आला माझ्या अंगात, की एवढ्या मोठ्या व्यक्तीशी, ज्या व्यक्तीला एवढी सगळी लोकं मानतात, त्या व्यक्तीसोबत आपल्याला बोलायचं आहे, ते पण एकदम कॉन्फिडन्सने, कुठे चुकायचं नाही, काय नाही. मी काहीच प्लॅन नव्हतं केलं, डायरेक्ट डायरेक्ट गेलो कॉन्फिडन्सने आणि बोललो. त्या व्हिडिओला आपल्या चोवीस हजार व्ह्यूज आलेत. ह्याच्या खालच्या कमेंट चांगल्या असतील. वैशाली हरकर कडक ट्राय, अविनाश दादा नाद करत नाद नाद कर रहा है बच्चा <laughs> पार्थ यादव. अरे वॉच टाइम कंप्लीट, संयुक्त मंडळ हार्दिक शुभेच्छा, दोन वीस हजार views and congratulation to you most videos eight. त्याच्यानंतर आपण आपल्या दहीहंडीच्या व्हिडिओ चालूच केला, तसं मी प्लेलिस्ट बनवली इथे दहीहंडीची खास, ती म्हणजे ही दहीहंडी स्पेशल, तुम्ही नक्की बघू शकता. खूप एक्सायटिंग आणि काय बोलतात एकदम शॉकिंग असे सीन्स आहेत त्यामध्ये. खरंच दहीहंडीचा जो काळ होता ना तो एक नंबर. यापुढे आता येणाऱ्या दहीहंडीला बाप मजा येणार आहे.
त्यानंतर आपण कुठे वळूया कुठे वळूया कारण आपण त्याच्यानंतर ना बरोबर आपले हजार सबस्क्रायबर झाले, त्यानंतर आपण डेली व्लॉग स्टार्ट केलेला. गणपतीचे व्लॉग एक नंबर होते आणि त्यांनी आपण हे बघा हे डेली व्लॉग स्टार्ट केलेले ना, पण मस्त मला प्रतिसाद येत होता. त्यानंतर वेळेच्या अभावाने मी व्लॉग्स बंद केले. त्यानंतर आपला एक दिवाळीत किल्ल्याचा व्हिडिओ झाला. या ओंकार मित्र मंडळ खोपट यांनी आपल्याला बोलवलेलं आणि त्यांनी एवढा सुंदर असा किल्ला बनवलेला. त्यांनी प्रतापगडाची प्रतिकृती साकारलेली आणि त्यांना भरपूर सारे प्राइजेस भेटले आहेत. त्यांचं खूप खूप अभिनंदन इथे मी करू शकतो. त्यानंतर आपण यूट्यूब शॉर्ट्सवर देखील आपण तहलका मचवलेला. बघा आपण प्रत्येक दिवशीचा आपण हे एक देत होतो पब्लिकला की कुठे काय चालू आहे. असं आपलं यूट्यूब शॉर्ट्सवर सगळ्यात जास्त व्ह्यूज गेलेत ते म्हणजे कोणाला, यूट्यूब शॉर्ट्स यूट्यूब शॉर्ट्स हे बघा दिवाळी दिवाळीच्या ह्याला भरपूर व्ह्यूज गेलेत. हा दिवाळीचा हा जो आम्ही किल्ला बनवत होतो प्रतापगड, आणि एक हा आहे सरसगड, हा पाचपाखाडी ठाण्यातील पाचपाखाडी नामदेववाडी हा जो भाग आहे त्यातील तेथील मंडळाने हा किल्ला साकारलेला. हुबेहूब किल्ला होता सरसगड, त्याला एकोणीस हजार व्ह्यूज आणि याला चौदा हजार व्ह्यूज आहेत. जो आपण सिंहगड बनवतो त्याच्या ह्याला चौदा हजार, आणि त्याचबरोबर पार्ट टूला एक लाख चौदा हजार व्ह्यूज आहेत. हे बघा. त्यानंतर आपल्या देवीच्या वेळेस ही एक थोडी धार्मिक म्हणता येईल अशी एक देवीची रील होती, तिला एक लाख बावन्न हजार व्ह्यूज आहेत. हे सगळ्या टॉपच्या व्ह्यूज आहेत आपल्या असलेल्या स्टोऱ्या आहेत. आता जी तुम्ही व्हिडिओ बघताय हिला लाईक करा, लाईक, आणि या व्हिडिओचा लाईक गोल आहे पाचशे. मोठी अपेक्षा करतो मी तुमच्याकडनं खूप, पाचशे लाईक होऊन जाऊ द्यात, चला करून टाका. तर मंडळी हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कारण ही जर्नी मला तुम्हाला प्रत्येक माझ्या प्रत्येक काय बोलतात एका मुमेंटसोबत मला तुम्हाला सोबत ठेवायचं आहे आणि प्रत्येक प्रत्येक क्षण तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ, छोटासा व्लॉग, छोटासा एक इंडोर शूट तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी चला येतो, बाय.